तर कसं काय भावांनो, जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात ST Shreyash status. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मित्रांनो सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मित्रांनो या ठिकाणी चिंतामणी देवस्थान देवगिरी इथे. या ठिकाणी बघू शकता काही अशा प्रकारे या ठिकाणी काम चालू आहे मित्रांनो. भावांनो, बरेच दिवस झाले होते मी या मंदिरामध्ये आलो नव्हतो, तर चला मग आपण जाऊया मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तुम्ही पण चला मित्रांनो, तुमचे पण दर्शन होते या ठिकाणी. तर चला मग आपण जाऊया मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, असं काहीसं मंदिर आहे. आता आपण जाऊया आतमध्ये. भावांनो, तुम्ही कळंबचा चिंतामणी बघितला असेल आजपर्यंत. हा चिंतामणी आपल्या दारव्यामधला तुम्ही यूट्यूबवर पहिल्यांदाच बघत असाल मित्रांनो. हे पहिल्यांदाच आपण व्हिडिओ काढणार आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे गणपतीचे 8 रूप आहे, अष्टविनायक. आणि हे बघू शकता हे चिंतामणी आहे मित्रांनो. काही अशा प्रकारे चिंतामणीचं आपल्याला दर्शन या ठिकाणी घडत आहे मित्रांनो. तुम्ही पण घडवून घ्या मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता काही अशा प्रकारे आपल्या दारव्यामधला चिंतामणी आहे. मित्र, मला माहित आहे तुम्ही या मंदिराचे दूरदर्शनच घेता, त्याच्यामुळं मी हा फुल व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेला आहे मित्रांनो. हे प्रत्यक्षात तुम्हाला या ठिकाणी दर्शन घडवून देईल. काही अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी बजरंगबलीचं मंदिर आहे. बाहेर तुम्ही दर्शन घेऊ शकता. खूप छान असं मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे प्रभू श्री रामाचा परम भक्त आहे. या ठिकाणी बघू शकता काही अशा प्रकारे आपण मंदिर आहे. आणि या ठिकाणी काही अशा प्रकारे मित्रांनो सभागृह बांधण्याचे काम चालू आहे, हॉल बांधण्याचं काम चालू आहे या ठिकाणी. भावांनो, या ठिकाणी सभागृहाचे बांधकाम हे लोकवर्गणीतून चालू आहे, त्याच्यामुळं हे थोडं हळूहळू चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी फंड वगैरे आलेला नाही आहे, त्याच्यामुळं हे काम हळूहळू चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 101 501 तुम्ही वर्गणी फाडू शकता. भावांनो, आपल्या दारव्याहून 5 किलोमीटर अंतरावरील या ठिकाणी चिंतामणी देवस्थान आहे. देवगिरी नावानं मंदिर आहे मित्रांनो. हे खूप नावाजलेलं आहे. तुम्हाला जर का मित्रांनो आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच दारव्याबद्दल नवनवीन व्हिडिओ आपण आणत असतो, तुम्हाला तर माहीतच असेल. तर मित्रांनो, आपण रेल्वेची सिरीज चालू केलेली आहे मित्रांनो, ते तुम्ही बघा. उद्याला पार्ट येणार आहे मित्रांनो त्या सिरीजचा, कारण की आज शूट झाला नाही मित्रांनो, त्याच्यामुळं उद्या येईल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.